साहेबांना मी विनंती करते.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्या असंख्य स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आणि तदनंतर हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये योगदान दिलं, बलिदान दिलं, अशा अनेक पुण्यात्मांना आदरांजली अर्पित करतो आणि आज त्यातलीच काही मंडळी या ठिकाणी देखील उपस्थित आहेत. अशा सर्व स्वातंत्र्य संग्राम सेनानींना मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय शिरसाटजी, सर्व सन्माननीय भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय आणि त्यामध्ये येणारी काही लोक
2 7 सप्टेंबर
या ठिकाणी असू शकत नाही, पण ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल. चारच माणसं येतात आणि अशा प्रकारे
भागो आगे.
प्रसिद्धी प्रयत्न करतात.
जल्दी जल्दी. अन्याय करणाऱ्या ओबीसीवर अन्याय करणाऱ्या धिक्कार असो. सकल ओबीसीचा विजय असो. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. गोळ्या घाला, गोळ्या घाला, तुमच्या बापाची शपथ आहे तुम्हाला. गोळ्या घाला. आता काय मारता?
अरे, इथं बाजूला घ्या पटकन आणि हे काढून घ्या.
चला बाकीचे.
घ्या, इथं पुढे घ्या फक्त.
सर, घेतील पुढे घ्या भैया. ओबीसीला
घ्या, पुढे घ्या. घ्या पुढे. घ्या पुढे पटकन.
असो. 7 तारीख 2 तारीख.
घ्या गाडी, चला.
आता आपण पाहिलं तर पोलिसांनी त्या सगळ्यांना ताब्यात घेतलेला आहे.
त्यांनी.